दिनांक तेवीस व चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण समुदाय समग्र विकास कार्यक्रमांतर्गत व I B L प्रकल्प यांच्या अर्थसहाय्याने व वॉटर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वाशी विभागातील तांदुळवाडी, शेंडी, लाखनगाव, पिंपळवाडी व घाटपिंपरी येथील शेतकऱ्यांची अभ्यास सहल अहमदनगर जिल्ह्यातील आदर्श गाव हिवरे बाजार, दरेवाडी व कुंभारवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या सहलीमध्ये एकूण पाच गावातील पुरुष व महिला शेतकरी मिळून एकूण पन्नास शेतकरी सहभागी झाले होते. यामध्ये सर्वप्रथम हिवरे बाजार या ठिकाणी गेल्यानंतर ग्रामसंसद दर्शन घेण्यात आले. यानंतर गावची पूर्व परिस्थिती काय होती व आता झालेले गावात बदल कोणकोणते आहेत, आजपर्यंत ग्रामपंचायतीला मिळालेले पुरस्कार यांची पाहणी करण्यात आली. यानंतर हिवरे बाजार गावामध्ये जे काही काम आज उभे राहिले आहे याची माहिती देण्यात आली. या गावच्या कायापालटामध्ये गावकऱ्यांनी उभी केलेली चळवळ, विचारांचे संघटन हेच या आदर्श गावाचं प्रतीक असल्याचे दिसून आले. तसेच आज या गावात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झालेली आहे. माथा ते पायथा पाणलोट विकासाची कामे, पाणी व्यवस्थापन व पाण्याचा ताळेबंद, पिण्याच्या पाण्यापासून ते सांडपाणी यावर विविध नियम केलेले आहेत. उपचराई बंदी, हॉटेल बंदी, डीजेवर बंदी, ढोलकी बंदी, दारूबंदी अशा या अनेक विषयांवर बंदी घालून गावचा विकास हे गावाच्या हाती असतो हे त्यांनी त्यांच्या कृतीतून करून दाखवले आहे. तसेच सामाजिकरित्या घेतलेले निर्णय, हागणदारी मुक्त गाव, पाणी, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता या प्रमुख बाबींवर विशेष भर देऊन त्याचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलेले आहे.